हॅलो एव्हरीवन, तर आता मी संध्याकाळी ब्लॉग चालू करते. सकाळपासून मी काहीच शूट नाही केलं because आज थोडं बिझी शेड्यूल होतं. तर आता जस्ट मी फोन घेतला आणि ब्लॉग चालू केला आहे. तर उद्या आहे वटपौर्णिमा, तर त्यासाठी मी आता शॉपिंग करायला जाते. मी स्काय, स्कायू हॅलो बोल, हॅलो हॅलो बोल. स्कायू, स्कायू खेळतो ट्रेन. स्कायू हॅलो बोल, इथे बघ. Hello everyone. तर आता आपण कुठे चाललोय? शॉपिंग करायला. हां, शॉपिंग करायला. हां, तर आता आम्ही चाललोय थोडी वटपौर्णिमाची शॉपिंग करायला. चला मी तुम्हाला दाखवते आता, तुम्ही पण या माझ्याबरोबर.
स्कायू, स्कायू बाईक चालवायची तुला? होय,
बाईक चालवतो.
दाखव दाखव, बाईक चालव. अरे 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 नाही ना, चल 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 जाऊया, चल घे.
आणि एक धागा द्या.
हात सोडायचा. तू बघ, बनाना घे जा. फ्रुट्स बघ, मम्मा घेते ना फ्रुट्स. तू खाणार फ्रुट्स? हा बघ बघ फ्रूट. मम्मा बार्गेनिंग करेल बघ. मम्मा हा हा घे. स्काय.
हॅलो, तर मी तुम्हाला आज दाखवत आहे मी वटपौर्णिमाचं काय काय सामान आणलं आहे. तर बेसिकली तुम्ही तर आणलं म्हणजे तुम्हाला तर माहीतच असेल, मग जस्ट मी तुमच्याबरोबर शेअर करते मी काय आणलं आहे. कारण की असं असतं की सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते, सगळेजण वेगवेगळे म्हणजे सामान आणतात. तर मी माझ्या पद्धतीने मी काय काय आणलं मी तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात पहिला फणस, आणि मला तर खूप आवडतात. Second mango. Actually आहे ना, मँगोज आहे ना छोटे छोटे असतात, म्हणजे छोटे छोटे आपण घेतो, बट आहे ना मला नाही भेटले तर मी हे दसेरी आणले. ओटीचं सामान, मेन धागा आणि हे काळे मणी जे आपण मंगळसूत्रामध्ये बांधतो ना त्यासाठी. अजून ही केळी, ही वडाची पान, त्यामध्ये आपण माहिती आहे ना दुसऱ्यांना वंसा देतो, मीन्स आपण जे फ्रूट्स बीट्स टाकून देतो, अगर कोण म्हणजे आपण एकामेकांना देतो, एक्सचेंज करतो, त्यासाठी आहे. अँड लास्ट आहे वडाची फांदी. तर ही मी कशासाठी आणली आहे? ॲक्च्युली वटपौर्णिमाला भरपूर पाऊस पडत असतो, तर इन केस मला जायला नाही भेटलं काही, कारण की अभिची आहे उद्या मॉर्निंग शिफ्ट आणि तुम्हाला तर माहिती आहे IT वाल्यांचं कसं असतं, कंटिन्युअसली कॉलवर असतात आणि त्यांना आम्ही डिस्टर्ब जराही करू शकत नाही. तर इन केस मला काहीनी जायला नाही भेटलं या खूप पाऊस आला काही, ते इमर्जन्सीसाठी, तर मग मी घरीच पूजेल. तर असं मी सामान आणलं आहे. मला तरी ही जांभूळ करवंद मिळाली नाही, इन केस मला सकाळी मिळेल तर मी ते पण घेईन. अजून काय हळदी कुंकू वगैरे फुलं पण आणली आहे, ती मी ठेवली आहे आतमध्ये. अजून आहे अगरबत्ती वगैरे घेते, ते आपल्या घरी सर्व असतं. तर जस्ट मी तुमच्याबरोबर शेअर केलं की मी काय काय आणलं मार्केटमधनं. अजून भरपूर साऱ्या गोष्टी आणल्या त्या भाजी वगैरे, ते तर शेअर नाही करणार मी, बट मी वटपौर्णिमासाठी काय आणलं आहे आणि काय नाही, आणि तुमच्या इकडे काय काय आणतात, म्हणजे सगळ्यांची वेगवेगळी पद्धत असते, तर आमच्यामध्ये तर एवढंच असतं. तर हे होतं आजचा छोटासा व्लॉग. तर तुम्हाला कसा आवडला आजचा व्हिडिओ प्लीज प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज प्लीज तुमच्या फॅमिली मेंबर फ्रेंड्स बरोबर शेअर करा, सबस्क्राईब करायला सांगा त्यांना. अँड अजून काय नाही, उद्या नवीन एक मस्त व्हिडिओ घेऊन मी परत उद्या तुमच्याबरोबर हजर होते. Till then bye, good night.